नमस्कार, knowledge Basket India मध्ये पुन्हा एकदा माझ्या सर्व मैत्रिणींचं मनापासून स्वागत. pregnancy साठी आपण प्रयत्न करायला सुरुवात केली की आपल्या मनात प्रश्न येतो की या सायकलमध्ये तरी मी pregnant राहील का? उत्सुकता आणि कुतूहल खूप जास्त वाढतं आणि मग पाळी चुकण्याच्या आधी कसं काय मला कळू शकेल की मला pregnancy राहिली आहे, अशी इच्छा प्रत्येकीच्या मनात असते आणि हे स्वाभाविक देखील आहे. तर प्रत्येक स्त्रीला लवकरात लवकर pregnancy कळावी असं वाटत असतं. सर्व महिलांची शरीरं ही वेगवेगळी असतात आणि त्याप्रमाणे पिरियड कंडिशन्स देखील वेगवेगळे असतात. काहींना लवकर पाळी येते, काहींना उशिरा पाळी येते, काहींना हेवी ब्लिडिंग होतं. ह्या सायकल लेंथप्रमाणे कधी pregnancy test करावी आणि गर्भ राहिल्यानंतर कुठलं हॉर्मोन सिक्रेट होतं, ते किती दिवसांनंतर सिक्रेट होतं आणि कधी ते आपल्या pregnancy टेस्टमध्ये डिटेक्ट होतं आणि सायकल लेंथप्रमाणे आपण pregnancy test kadhi karavi हे सगळं या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती होती, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर pregnancy रिलेटेड अशा छान छान व्हिडिओसाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया. जसा गर्भ राहतो तसं फर्टिलाइज झालेलं हे अंड, ज्याला ब्लास्टोसिस्ट असं म्हणतात, ते गर्भाशयाच्या भिंतीत रोवलं जातं. अक्षरशः बी मातीत पेरावं अशा पद्धतीने हे अंड आपल्या गर्भाशयाच्या भिंतीत पेरलं जातं आणि मग इथून प्लासेंटा बनण्याची प्रक्रिया सुरू होते. या प्लासेंटा बनण्याच्या प्रक्रियेमध्ये एच सी जी नावाचं हॉर्मोन, ह्युमन कोरिओनिक गोनॅडोट्रॉपिन, हे हॉर्मोन सिक्रेट केलं जातं आणि हेच हॉर्मोन आपल्या युरिन प्रेग्नन्सी टेस्टमध्ये डिटेक्ट होतं आणि या हॉर्मोनमुळे आपली pregnancy test positive येते. मैत्रिणींनो, हे एच सी जी हॉर्मोन इम्प्लांटेशननंतर आठ ते दहा दिवसांनी रिलीज व्हायला लागतं. त्यामुळे इम्प्लांटेशननंतर आठ दहा दिवसांच्या आतच जर तुम्ही UPT केली, urine pregnancy test केली, तर ती निगेटिव्ह येण्याचे चान्सेस आहेत. म्हणजेच काय, तुम्हाला pregnancy राहिलेली असू शकते पण तुमची pregnancy टेस्ट निगेटिव्ह येण्याची शक्यता आहे. जनरली नॉन pregnant महिलांमध्ये, म्हणजे ज्या महिला pregnant नाही आहेत यांच्यामध्ये एच सी जी लेवल ही दहापेक्षा कमीच असते. परंतु pregnant जर आपण राहिलो तर त्याच्यामध्ये एच सी जी लेवल ही प्रेग्नंसी टेस्ट किटमध्ये डिटेक्ट व्हायला पंचवीस एवढी यावी लागते आणि त्यानंतर मग ती प्रेग्नन्सी टेस्टमध्ये डिटेक्ट होते. जसं की लवकर pregnancy टेस्ट केली तर तुम्हाला एक हलकी पिंक लाईन आणि एक डार्क पिंक लाईन दिसते, म्हणजे तुम्ही इथं pregnant आहात आणि तुम्हाला pregnancy टेस्ट रिपीट करण्याची गरज आहे दोन दिवसांनंतर. तर कधीकधी लागलीच दोन गडद पिंक रेषा तुम्हाला दिसायला लागतात, इथं तुम्ही pregnant आहात हे तुम्हाला कळतं. आता आपण पिरियडच्या कालावधीप्रमाणे चार प्रकारात बघूया की कुणी कधी लवकरात लवकर आणि उशिरात उशिरा कधी pregnancy टेस्ट केली तर तुमचे रिझल्ट पॉझिटिव्ह येण्याची शक्यता खूप जास्त आहे. आता हे चार प्रकार असे आहेत. पहिला म्हणजे ज्यांचे रेग्युलर पिरियड्स आहेत, दुसरा प्रकार ज्यांचे इररेग्युलर पिरियड्स आहेत, तिसरा प्रकार म्हणजे ज्यांचे पिरियड हे लाँग सायकल, म्हणजे ज्यांचं मासिक पाळीचं चक्र जे आहे ते लाँग सायकल आहे, ज्यांना तीस पस्तीस दिवसांनंतर मासिक पाळी येते आणि ज्यांचं शॉर्ट सायकल म्हणजे पंचवीस अठ्ठावीस दिवसांचं ज्यांचं सायकल आहे, अशांनी pregnancy test kadhi karavi हे आपण बघूया. आता पहिला प्रकार म्हणजे ज्यांचं सायकल रेग्युलर आहे, मग ते शॉर्ट लेंथ असू दे किंवा लाँग लेंथ असू दे, परंतु ज्यांचं सायकल रेग्युलर आहे त्यांनी पिरियड मिस झाल्यानंतर चार दिवसांनी जर pregnancy test केली तर त्यांना शंभर टक्के रिझल्ट पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह जो आहे तो येण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय, जर सायकल रेग्युलर असेल तर पिरियड मिस झाल्यानंतर चार दिवसांनी तुम्ही ही टेस्ट करावी. ही टेस्ट केल्यानंतर तुम्हाला फिकट गुलाबी रंगाची लाईन येऊ शकते किंवा मग गडद येऊ शकते. जर फिकट रंगाची लाईन आली तर तुम्ही मग परत अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासांनी म्हणजे दोन ते तीन दिवसांनी ही टेस्ट करा आणि ऑब्झर्व करा की तुमची लाईन गडद झालेली आहे की नाही. जर गडद नाही झाली, तशीच राहिली किंवा कमी गडद झाली तर मग या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांना भेटायची गरज आहे. आता ज्यांचं पिरियड सायकल हे अनियमित आहे, इरेग्युलर पाळी येते, कधी लवकर येते कधी उशिरा येते, अशांनी pregnancy test kadhi karavi हे आपण बघूया. तर जेव्हा अनियमित पाळी असते ना त्यावेळेला ओव्ह्युलेशन कधी होतं याचा अंदाज येत नाही. तर ओव्ह्युलेशनवर अतिशय सुंदर व्हिडिओ चॅनलवर मी पोस्ट केले आहे. याच्यामध्ये तुमची पाळी जर अनियमित असेल तर फक्त शरीराचं निरीक्षण करून तुम्ही ओव्ह्युलेशनचा अंदाज कसा घ्यावा हे तुम्ही शिकू शकता. तर आता जेव्हा आपली पाळी अनियमित आहे अशा वेळेला मागच्या पिरियडच्या डेटपासून पुढे चाळीस दिवसांनी तुम्ही pregnancy test करावी. म्हणजे जर तुम्हाला या महिन्यातली पाळी ही मागच्या एक तारखेला आलेली असेल तर पुढच्या दहा तारखेला म्हणजे एक तारखेपासून पुढे चाळीस दिवसांनी जर तुम्ही pregnancy test केली तर तुमची pregnancy टेस्ट इथे पॉझिटिव्ह येऊ शकते किंवा निश्चित तुम्हाला रिझल्ट मिळू शकतात. आता आपण अशा महिलांसाठी बघू ज्यांचं सायकल लेंथ हे लाँग आहे. ज्यांचं सायकल लेंथ तीस दिवसांपेक्षा जास्त, पस्तीस दिवस वगैरे आहे, अशांनी पिरियड मिस झाल्यानंतर पाच दिवसांनी, चार ते पाच दिवसांनी जर pregnancy टेस्ट केली तर तुम्हाला निश्चित याच्यामध्ये रिझल्ट मिळू शकतो. आता चौथा प्रकार अशा मैत्रिणींचा आहे की ज्यांचा अगदी शॉर्ट सायकल आहे, म्हणजे पंचवीस दिवसांचा, अठ्ठावीस दिवसांचा. आता या केसमध्ये अर्ली ओव्ह्युलेशन होतं, म्हणून अशा स्त्रियांनी अगदी पाळी चुकल्याच्या दिवशी किंवा एक दोन दिवस आधी pregnancy टेस्ट केली तरी देखील त्यांचा रिझल्ट पॉझिटिव्ह येऊ शकतो. एक फेंट पिंक लाईन त्यांना त्यांच्या टेस्ट पट्टीवर दिसू शकते. म्हणून अशा स्त्रियांनी ज्यांचं पिरियड सायकल अतिशय छोटं आहे, लवकर पाळी येते, अशांनी लवकर pregnancy टेस्ट केली तरी देखील हलकी गुलाबी रेषा, फिकट गुलाबी रेष त्यांना दिसू शकते. आता तुम्हाला वाटेल या सगळ्या गोष्टींमध्ये एवढा फरक का आहे, तर तुमच्या पिरियड लेंथवर तुमचं ओव्ह्युलेशन ठरतं, म्हणजे अंड रिलीज होण्याची वेळ ठरते.
पिरियड लेंथ जास्त असेल तर ओव्ह्युलेशन उशिरा होऊ शकतं, पिरियड लेंथ शॉर्ट असेल तर ओव्ह्युलेशन अर्ली होतं, लवकर होतं. आणि मग ओव्ह्युलेशननंतर इम्प्लांटेशन, इम्प्लांटेशननंतर पिरियड मिस होणं आणि पिरियड मिस झाल्यानंतर काही दिवसांनी, इम्प्लांटेशननंतर काही दिवसांनी H C G hormone release होऊन ते pregnancy टेस्ट किटवर डिटेक्ट होण्यापर्यंतचा हा कालावधी जो आहे हा मासिक पाळीची लेंथ आणि त्याचा प्रकार, कंडिशन्स याच्यावर डिपेंड आहे. म्हणूनच मैत्रिणींनो, काही जणींची urine pregnancy test उशिरा पॉझिटिव्ह येते तर काहींची लवकर पॉझिटिव्ह येते. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान माहितीसाठी knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. Thank you.